मुख्यमंत्री माझी शाळा प्रथम पारितोषिक मिळालेल्या धवळीविहीर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या डिजिटल वर्गाचे उद्घाटन क्रीडा मंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार राजेश पाडवी हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, अप्पर जिल्हाधिकारी चंद्रकांत पवार, सरपंच सपना वसावे आदी उपस्थित होते. याप्रसंगी मकरंद पाटील, उपसरपंच अजय तडवी, तहसीलदार दीपक धिवरे, गटविकास अधिकारी के. एम. पवार, डॉक्टर पुंडलिक राजपूत, जेलसिंग पावरा, प्रकाश वळवी, दरबारसिंग पाडवी, जितेंद्र पाडवी, नारायण ठाकरे, सीताराम पावरा, भरत पवार, गोपी पावरा, उपसरपंच अजय तडवी, दारासिंग वसावे, राजकुमार पाडवी, अमृत पावरा, पोलीस पाटील हिरालाल पावरा, माजी पोलीस पाटील देविसींग पावरा, रायसिंग पावरा आदी उपस्थित होते. याप्रसंगी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना म्हणाले की, शाळेत लोकवर्गणीतून गावकऱ्यांच्या योगदान सहकार्याने शाळेत वातावरण, विद्यार्थ्यांचे पटसंख्या समाधानकारक आहे. शिक्षण अध्ययन चांगले दिले तर चांगला नागरिक घडण्यास मदत होईल. शिक्षण ज्ञानदान काम चांगले केले, सुसंस्कार दिल्यास चांगला नागरिक घडतील, देशाचे भवितव्य घडण्यास मदत होईल. टीमवर्क काम केल्यास समस्या, प्रश्न सोडविण्यास कोणतेही काम अशक्य नाही. या शाळेतील चित्र दिसत आहे. जिल्ह्यात 21 कोटी विकास निधी नवीन शाळा खोल्या बांधण्यासाठी मंजूर केले. आरोग्य, शिक्षण व रस्ते सह विकासासाठी प्रयत्न करीत आहे. जबाबदार नागरिक घडविले तरच प्रगतीचे काम होईल. सर्व परीने सहकार्य करू असे आश्वासन दिले. आदिवासी जिल्हा असल्याचे नकारात्मक विचार पुसून टाकण्यासाठी काम करू, कोणतेही काम दर्जेदारपणे करावे असेही शेवटी ते म्हणाले. प्रास्ताविक प्रकाश बोरसे यांनी तर सूत्रसंचालन अनिल सोनवणे यांनी केले. आभार मुख्याध्यापक बापू पाडवी यांनी मानले.